प्रत्येक गटामध्ये नवा चेहरा गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि लढत चालवले अक्षरया या सुंदर असा मैदान आणि सुंदर अशा मैदानचा सुंदर असा गाडी क्रमांक एकवीस पटो आहे आदतचा खेळ आहे आणि आदत मध्ये लक्षात घ्यायचंय या बैलगाडी क्षेत्रातले नवीन चेहरे आहेत लढत पाहायला मिळणार सुंदर सुंदर गाडी पडते बकासूर आणि यक्क्याची गाडी महाराष्ट्रातली एक नवीन विक्रमी खरेदी निकाल झाल्यानंतर इतिहास चला बावीस सोडा बावीस सोडा खाल इतिहास केला मागील वर्षी इतिहास केला आणि आज पुन्हा एकदा या ठिकाणी शड्डू ठोकला नाव पक्ष बखास